प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यामध्ये त्याच्या शिक्षकांचं महत्त्व हे खूप असतं. म्हणजे आईला सुद्धा आपण आयुष्यातला पहिला शिक्षक असं म्हणतो. आणि मी असं म्हणेन की मी स्वतःला खूप लकी समजतो, कारण माझे आई आणि वडील हे दोघंही शिक्षक होते. तर त्यामुळं आई वडिलांचे संस्कार तर झालेच, पण त्याचबरोबर शिक्षक जे संस्कार करतात ते सुद्धा मला अगदी लहानपणापासून मिळाले आणि त्यामुळं माझ्या आयुष्याला योग्य दिशा मिळाली. अर्थात माझ्या वडिलांचं असं म्हणणं होतं की शिक्षक हा एक नोबल प्रोफेशन आहे, म्हणजे जिथं फक्त तुम्ही देऊ शकता, तुम्ही कुठलीही अपेक्षा करत नाही, तर म्हणून शिक्षक हा एक नोबेल प्रोफेशन आहे. आणि शिक्षकांच्या बरोबर जर दुसरा कुठला नोबेल प्रोफेशन असेल तर तो डॉक्टर आहे, कारण तो रुग्णांना बरं करतो किंवा त्यांचे दुःख कमी करतो. आणि म्हणून त्यांनी मला डॉक्टर होण्याची प्रेरणा दिली. त्यांच्या प्रेरणेमुळं मी आज जे काय आहे ते बनू शकलो. थोडीफार माझ्याकडून जेवढी होती तेवढी मी समाजाची सेवा करू शकलो. अर्थात शिक्षकच असतात की जे पुढच्या पिढीला घडवण्याचं काम करतात आणि आमच्यासारख्या डॉक्टरांना घडवण्याचं कामसुद्धा शिक्षकांनी केलेलं आहे. म्हणून मी शिक्षकांना खूप खूप वंदन करतो.